Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे त्वरित बंद करा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीची मागणी. अन्यथा 10 जुलै रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सर्व अवैध धंद्यांचे प्रतिकात्मक स्टॉल लावण्याचा इशारा. एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात वाढलेले अवैध धंदे त्वरित बंद करावे. अवैध धंद्यांना अभय देणारे पोलीस निरीक्षकांची बदली करून सक्षम अधिकारी नेमण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात आली. अवैध धंद्यांवर कारवाई न झाल्यास 10 जुलै रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सर्व अवैध धंद्यांचे प्रतिकात्मक स्टॉल लावून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. याप्रसंगी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष ज्योती पवार, जयश्री गायकवाड, मीना काळे, त्रिवेणी देवणे, सविता काळे, विमल लाळगे, मीराबाई आरू, अनिता भोसले, बाबासाहेब आरू आदी महिला उपस्थित होत्या. एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगो आणि गुन्हेगारी जोमाने सुरू आहे. असे असताना देखील पोलीस निरीक्षक झोपेचे सोंग घेत आहेत. या पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंद्यांबरोबरच गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खून, दरोडे, लूटमार, चोरी यासारखे गंभीर गुन्हे सातत्याने घडत आहेत. पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिच्चून पांढरी पूल येथे एका हॉटेलच्या मागे गुटखा विक्री खुलेआम सुरू आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Nagapur MIDC हद्दीतील 2 नंबर धंदे बंद व्हावेत यासाठी आज आम्ही SP साहेबांना निवेदन दिले. इथून मागं पण वारंवार निवेदन दिले, उपोषण केले, तरी पण 2 नंबरचे धंदे काही बंद झालेले नाहीत. MIDCमध्ये गांजा, दारू, हातभट्टी, बिंगो, सोरट, मटका, जुगार, मावा अशा काही अवैध धंदे भरपूर प्रमाणात चालू आहे. या धंद्यांमुळं 17-18 वर्षाचे, 16-17 वर्षाचे मुलं वायाला गेलेले आहेत. दारू गांजाच्या नशेत पूर्ण आहारी गेलेले आहेत. या धंद्यांवर कारवाई करावी. एवढे निवेदन देऊन सुद्धा पोलीस प्रशासन याच्यावर काहीच कारवाई करत नाही. याच्यावर जर कारवाई होत नाही, धंदे बंद होत नाही, तर याच्या मागचं कारण काय आहे? पोलीस प्रशासन करत काय आहे? MIDCचे PI करत काय आहेत? इतक्या दिवसापासून आम्ही निवेदनं देत आहोत. कितीतरी दारू पिऊन कितीतरी महिला विधवा झालेल्या आहेत, मुलं गांजेच्या दारूच्या आहारी गेलेले आहेत. प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी टपऱ्या चालू आहेत माव्याच्या. त्या माव्याच्या टपरीमध्ये गांजा दारू विकला जात आहे. तर मग याच्यावर हे काही कारवाई का करत नाही आहेत? जर आता काही दिवसांपूर्वी पांढरी पूल नीलकमल हॉटेलच्या पाठीमागे गुटखाच्या गोडाऊनवर नाशिकच्या पथकाने छापा मारलेला आहे. मग पोलीस प्रशासन करत काय आहे? MIDCचे पोलीस करत काय आहेत? एवढे काय गोष्टी होऊन सुद्धा ते कुठंच काही दखल घेत नाही. जर येत्या काही दिवसामध्ये 10 तारखेपर्यंत याच्यावर कारवाई नाही झाली तर SP office समोर सर्व महिला मिळून आम्ही दारू, गांजा, जुगार, मावा, गोव्याच्या आम्ही इथं दुकानं लावणार आहोत. त्याची नोंद घ्यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.